हॅलो मेहंदी आर्टिस्ट, आज ना व्हिडिओ मग आपण डॉटनी डिझाईन देखणार आहे जाऊ चेक व एक बॉक्स मग तिरक्या डबल लाईन्स काढी लेवान्यावत आणि लाईन्स काढताना दोन्ही अंतर व ते अंतर समान पाहिजे, एक ना जास्त मोठा किंवा जास्त धाकला अशा बॉक्सना अंतर येवायला नको. नंतर उभ्या लाईन्स काढी लेवान्यात डॉट या अशा डॉट क्रिएट करा. प्रत्येक कोपऱ्यामा आपल्याला डॉट ठेसने त्याने डिझाईन क्रिएट कर लेवानी. आणि सर्वात महत्त्वाना म्हणजे मग आता फ्री मेहंदी क्लासेस म्हणजे कोर्स लय राहणार तुम्ही करता पूर्णपणे फ्री. ज्या कोणी अशा वत की त्याला कोर्सनी खरंच गरज, दहावी बारावी होईल नंतर त्यासना शिक्षण तटच थांबेल किंवा अशा काही हाऊस वाईफ होत त्या घरदार सोडीसने बाहेर कटं काही शिकायला जाऊ शकत नाही, तर तेसनी करता हो कोर्स व तो बी पूर्णपणे फ्री. मेहंदी शिकेसने तुम्ही तुमना स्वप्न पूर्ण करू शकता. मेहंदीनी फील्डमध्ये तुम्ही तुमने स्वतःनी नवीन ओळख निर्माण करू शकता. आणि जेनी मेहंदी शिकानी इच्छा हवं पण मेहंदीना कोण धरता येत नाही किंवा मेहंदी कशी काढायची ते सला माहितीच नाही, तर सुरुवात पण बट्ट्या गोष्टी मी ते सला शिकाडणार. तर व्हिडिओ शेअर करजा.